वैष्णवी हे कुठं गेलाय ग?
काय हो? ते काय की वय घरी आलेले पण कुठे आहेत काय की?
बघ बरं बघ बघ सरक बरं मला बघू दे बरं.
काय झालं?
अन कुठं गेलाय गं? घरात सामान आहे पैसा आहे पाणी आहे ते निवळ उचल्यावरच करायला लागलाय उगो मग आहे कराय कोण आहे रे घरात?
हो हो दीदीचं लग्न आहे ना.
काय करतो रे?
अय्यो.
हा
लग्नाची तयारी कुठवर आली?
इकडं कुठं मग?
अ, हे बघावं लागेल ना काय काय
काय बघतो इथं चापा कोणता काय करतो रे?
कमी जास्त.
इथं काय बघतो? घेतलं की परवा पैसे फिशे आहेत की लोकाचे? सोनं नाणं आहे की जळत आहे त्या पुरीचं नसल्याला कुठं ना कुठं करतोस माझ्या मा- मुळावर.
नाही काय घेतलं
काय चापा चापी करतोस तू आता?
चापा चापी नव्हतं करीत काय अगं ते ए, तुला म्हणलं नाही सा
हा असं होका फोडून काय तुझं?
तुम्ही काय करीत होतात घरामध्ये? त्या दीदीचं आणि त्यांचं सोनं आणि ते आहे ना ठेवलेलं माहिती ना तुम्हाला?
बघा बाबा चेक करा मला आता
काय चेक करायचं तुला?
लग्नाचं घर आहे काही बी आणून ठेवलेलं असतंय घरामध्ये.
चेक करा काय घेतलं नाही मी. हे माझे मा- माझे एवढे पैसे माझ्याकडे होते तेवढे पैसे ते
ते पैसे कुठून आले तुमच्याकडे?
ते दुधाचे सकाळचे.
घरातलं नाही घेतलं तो काही?
नाही.
आणि घेतलं जर असतं तर काही गेलं तर तुझ्यावर जिम्मेदारी आहे ना?
हा बघ, माझ्या गळ्या शपथ.
काही जरी गेलं तर तुझ्यावर जिम्मेदारी येईल. तुला स्पष्ट सांगते मी हा?
मी काही घेतलं नाही
तिकडे बघू नको.
अगं काय आणायचं आहे का?
तुम्ही त्या घरालाच कुलूप लावून ठेवा बरं हे सुधरत नाही माणूस.
हम्म चोऱ्याचा पट आहे म- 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 मी काय एवढा आहे एवढा येडा आहे काय मी?
तुमचा विश्वासच नाही माझा.
अरे तुला गिन्याला पाहिजे ना लग्न आज उद्यावर आले बोंबड खेळतोस घरात चापा गोंदा करतोस हा?
म्हणलं काय कमी जास्त आहे का बाबा
काय इथं कुठं कमी जास्त मला विचारायचं सोडून इथं कुठं सोडून?
बरं हा, काय आणत आहे का?
काय आणतो?
कमी जास्त सांग काय आणत असलं तर.
आण दोन तेलाचे डबे आणावतं शेंगदाणे आणावतं.
हम्म. पाच सहा किलो शेंगदाणे दहा एक किलो साखर चहाला लागणार आता पाहुणे राव येतात जा बरं या घेऊन.
हा हो आण जा बरं. जा दहा किलो साखर नको आणू पाचच किलो साखर आणू पाचच
कुठून आण?
आणि पाचच किलो शेंगदाणे आणि पाच किलो तेल हम्म.
किलो तेल आण. हो जा. बाकी काय नको आणू जा बरं पुढा एक
आणि एखादा पत्तीचा पुडा बास
दी पैसे बसणे मला तुला नंतर देईन.
आणि मलाच काय धाड भरली काय नाही आणायला?
आता तुला पैसे वापस देणार ना मी पुन्हा.
कायचे?
उसने दी तवर.
उसने मला मला काय गरज नाही करायला लागलास तू उसने मागणार?
हे लय गरमायला लागले बसतो घरात मी
हेकडं हो चल हो तिकडं नाही बाहेर
अहो गरमाय लागलंय मग पटांगणाला निघा ना घरात का हे?
एवढा उकड आहे ना मग घरात जळतोय घरात.
काय माझं जरा कंबर ते दुखायला लागले.
मग तिथं बाहेर झोप.
तिथं पाहुणा होतो
तिथं तिथं झोपिता नाही तर कूलर नाही काय नाही त्या प- म्हणलं मोकळ्या घरात तिकडं हिकडं हो म्हणलं तर सतरा वेळा हिकडं मरीन गुदा का नाही काय रे?
एक तर मी त्याच्यामुळे इकडे येत नाही माहिती का हे अशी मला खोटे नाही खरेदी.
तू काय सावचीच आहेस काय?
मग काय आहे तर?
मला को- हे करून शिन माहित नाही काय काय करू.
नुसतं मग जाऊ दे बा, मी जातो र- रा
त्या महागा महागाच्या साड्या भिड्या ठेवलेल्या आहेत हा. हे माणसाचा भरोसा नाही त्या घराला कुलूप लावून घ्या तुम्ही.
निघ निघ तू निघ बरं. निघ चल हो तिकडं निघ बाहेर चल.
तुम्ही राहूच नका नाही तर जा बरं इथून जा निघा. जा
म्हणजे हाकलून लावायला लागली काय मला
हो निघ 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 बाहेर निघ.
जा.
हाकलून लावायला लागली?
हो हो निघ चल बस झालं तुझा लाड लागता डोळा तिथं लय नखरे करायला लागला
आत्याबाई आत्याबाई घुसले ते डबल घुसले.
अगं चप्पल आणा
अगं हेकडं हो हो हेकडं मारी म- माणसाला ग- सुधरून द्यायचा काम तुझा हो बाहेर.
अ, चप्पल आणा आलोय म्हणा चप्पल माझी.
मी घेते चल हो बाहेर. त्याला कुठवर राखण बसा बाय आता वा रे वा
आता बाई ते तिकडून शिरले.
अरे ती- अरे काय झालंय तरी तुला हो महागारी मी असा रटा हली का तुला
बरं कुठं बसू मी
तिथं बस बस बाई बस बाई बस झालं नकरी वा रे वा
बाहेर बसा पटांगणाला. घराला तुम्ही काय करा त्या कुलूपच लावून घ्या. हे बघा कसे चोरासारखे.
आता सगळं कसं कवर करून घालून द्या
बघा कसे बसले. तिकडंच लक्ष येतं आणि ते तुम्ही कवा हलतात आणि कधी ते काय करते ते. कूलरच्या पाठीमागं बसलेत.
बरं बघते ना
कूलर कुठे आहे? तिकडं बसायचं ना.
आज तिकडं हवा घे केवढी शेक
हवा लागत ना.
आज काहीतरी करतोय बरं ह्यो ह्यो त्याच्यामुळेच मला आज डबका हाणतोय काहीतरी ह्यो दिसतोय आमच्या घराचा.
बघा.